नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. बच्चू कडूंना मिळाली कर्जमाफीची तारीख, गाजर की शेतकऱ्याला दिलासा? कोल्हापुरात जिल्हा परिषद शिक्षकांची बदलीसाठी बोगसगिरी, बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार. एकनाथ खडसेंच्या बंगल्यातील चोरी प्रकरण, पोलिसांनी केली तिघांना अटक. बनावट नोटा निर्माण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तब्बल दहा लाखांचा मुद्देमाल जप्त. एकादशीपूर्वीच विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांग, दर्शनासाठी लागतोय दहा तासांचा कालावधी. बच्चू कडूंना मिळाली कर्जमाफीची तारीख, गाजर की शेतकऱ्यांना दिलासा? मागचे चार दिवस संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेल्या शेतकरी आंदोलनावर तोडगा निघाल्याची चिन्ह आहेत. मुख्यमंत्री आणि बच्चू कडूंच्या झालेल्या बैठकीत कर्जमाफीची तारीख ठरली आहे. तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी केली जाईल असं आश्वासन सरकारने दिलंय. ही माहिती स्वतः बच्चू कडूंनी बैठकीबाहेर आल्यानंतर माध्यमांना दिली आहे. आमची चर्चा सकारात्मक झाली असून कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही असं देखील बच्चू कडू म्हणाले.
आणि आज का की पुन्हा एक नवं आश्वासन दिलं?
आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे, त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलतील.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का?
आता हे बाकी नेते मंडळीला विचार.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात, आंदोलन तुमच्या हाकेवर सर्व शेतकरी.
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलो तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
बच्चू, एक वेगळा बच्चू, तुम्ही म्हणाला होता की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्यावरती
पण काय तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय घेता
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं, मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
तुम्ही समाधानी आहात सर?
कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
तुम्ही समाधानी आहात सर? तुम्ही समाधानी आहात का?
नागपूरमध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघताय सर्व ते आंदोलक, सर्व आंदोलन लाईव्ह बघताय, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त मला वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
नाही नाही साहेब, bacchu kadu आंदोलनाचा चेहरा होता, पुढची दिशा काय?
अहो, मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वा- वामनरावजी चटप आहे, फुटकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत. आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि मग या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे, लहान.
जी समिती नेमली ती समिती शिफारस करणार आहे.
आंदोलकांना काय सांगाल या प्रश्नावरती कडूंनी बोलायचं टाळलंय. मग प्रश्न असा की आंदोलक आंदोलन थांबवणार का? bacchu kadu जसा विश्वास दाखवत आहे तो विश्वास त्या आंदोलकांमध्ये निर्माण करू शकतील का? हे गाजर नसून सरकार निश्चितच कर्जमाफी करेल असं गृहीत धरूयात. मात्र एक निश्चित तारीख दिली नसल्याने शेतकऱ्यांना धाकधूक राहणार यात वाद नाही. तीस जून तारीख बरीच लांब आहे आणि महत्वाचं म्हणजे बँकांच्या नोटिसा तोपर्यंत थांबणार नाहीयेत. मुळात त्या मार्च एंडला अधिक प्रमाणात पाठवल्या जातील. मग तोपर्यंत शेतकऱ्यांचा काय हा गंभीर प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिक्षकांनी बदलीसाठी बनावट दिव्यांग आणि आजार प्रमाणपत्रांचा आधार घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. जिल्हा परिषदेकडील तब्बल सव्वीस शिक्षकांचा यात समावेश असून खोटी प्रमाणपत्र सादर करणाऱ्या चार शिक्षकांना प्रशासनाने तात्काळ निलंबित केलंय. उर्वरित शिक्षकांच्या चौकशीची प्रक्रिया सुरू आहे. शिक्षकांकडूनच झालेल्या या फसवणुकीमुळे जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली. राष्ट्रवादीचे नेते आमदार एकनाथ खडसे यांच्या बंगल्यात चोरी करणाऱ्या तिघा चोरट्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. चोरी करण्यापूर्वी चोरटे मास्टर कॉलनीतील नातेवाईकांकडे थांबले होते. आश्रय देणाऱ्या नातेवाईक जियाउद्दीन शेख याला देखील पोलिसांनी अटक केली असून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. एकनाथ खडसेंच्या बंगल्यातून सदतीस हजारांच्या रोकड, सोने चांदीचे दागिने असा एकूण सहा लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला होता. नाशिकच्या मालेगावात बनावट नोटा निर्माण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील ए वन सागर हॉटेलजवळ कारवाई करत दोन तरुणांच्या ताब्यातून तब्बल दहा लाख किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्यात. या प्रकरणी आरोपी नाझीर अक्रम अन्सारी आणि मोहम्मद जुबेर अन्सारी मध्य प्रदेशातील आहेत. आरोपींकडून पाचशे रुपयांच्या दोन हजार बनावट नोटा, दोन मोबाईल, एक बॅग जप्त करण्यात आली आहे. pandharpur आत कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने भाविकांच्या भक्तीचा महापूर आलेला दिसून येतोय. विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत सध्या चाळीस हजार भाविक दिसून येत आहेत, तर विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी थेट दहा तासांचा कालावधी लागतोय. दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा होणार असून तत्पूर्वीच pandharpur आत विठ्ठल भक्तीत रममाण होऊन लाखो वारकरी दाखल झालेत.